त्यातलं?
मी आधी फायनान्स मिनिस्ट्री आणि सेबी यांचं खूप अ, अभिनंदन करेन. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. आत्ताच फायनान्स मिनिस्टरने सांगितलं होतं, लोकांचा हार्ड अर्न्ड मनी आहे तो कुठेही अडकता कामा नये. जे अनक्लेम डिव्हिडंड आणि शेअर्स आहेत किंवा डिपॉझिट्स आहेत ते त्यांना रिलीज करायचे जितक्या लवकर येईल तेवढं इफेक्टिव्हली तो पैसा मेनस्ट्रीममध्ये येईल, हाच त्यांचा उद्देश आहे आणि पुढे डिफिकल्टी येऊ नये म्हणून.
बरोबर आहे.
म्हणजे केवायसी नॉर्म आता त्यांनी आता आपल्याला थोडेसे डिफिकल्ट वाटेल, म्हणजे आता ईमेल, मोबाईल नंबर आणि आधार कार्ड हे खूप इम्पॉर्टंट झाले पॅन कार्डप्रमाणे.
हो.
म्हणजे तुमचा पॅन आधार लिंक पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला इन्व्हेस्ट करता येत नाही. आणि लिटरली तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल I D हा व्हेरीफाय केला जातो.
हो.
ते तुम्हाला ईमेल येतं, तुम्ही व्हेरीफाय करता आणि मगच तुमची इन्व्हेस्टमेंट होऊ शकते. आता हे जरी जाचक वाटत असेल तरी तुम्ही मी काही नंबर्स देतो त्याच्यावरून लक्षात येईल की गव्हर्नमेंट असं का करते.
बरोबर आहे.
म्हणजे ऐंशी हजार करोड रुपयांचे शेअर्स हे अनक्लेममध्ये आहेत आणि शेअर्स आणि डिव्हिडंड, आणि दरवर्षी त्याच्यात वीस वीस टक्क्याची ॲडिशन होते.
खूप मोठी अमाऊंट आहे.
म्युच्युअल फंड देखील तीन हजार सातशे करोड वर्थ ऑफ अनक्लेम मनी पेंडिंगमध्ये पडून आहे. तर हे सगळे कंप्लायन्सेस आणि ह्या सगळ्यावर जी लागणारी मशिनरी आहे ती अननेसेसरी डबल डबल प्रोसेस त्यांना अवॉइड करायची आहे. त्यामुळे ते सुरुवातीलाच येणाऱ्या इन्व्हेस्टरला केवायसी नॉर्म्स पक्के करून यायला सांगतायत आणि जेणेकरून हे पुढचे जे डिफिकल्टीज आहेत, त्यांचे पैसे अडकतायत, ते होणार नाही आणि त्यांनी जसं डिक्लेअर केलं त्याच्याप्रमाणे ते वागतायत.
बरोबर आहे. अ,